आज आपण आहोत सदाशिवगडच्या पायथ्याशी. हा आहे सदाशिवगड आणि हा त्याचा पायथा. या सदाशिवगडच्या पायथ्याशी ज्यावेळेस आपण आज सकाळी फिरण्यासाठी आलो होतो त्यावेळेस आपल्याला एका दिव्य अशा दुर्मळ वनस्पतीचं दर्शन झालेलं आहे. आणि दिव्य अशी दुर्मळ वनस्पती म्हणजे तरवड. ही तरवड वनस्पती माळरानावर आणि खडकाळ भागात उगून येते. भरपूर लोकांना तरवड वनस्पती ही परिचयाची आहे. मात्र या तरवड वनस्पतीचे जे काही दिव्य गुण आहेत, दिव्य औषधी गुण आहेत, हे खूप लोकांना परिचयाचे आहेत. यासाठी आज आपण सर्वजण या तरवड वनस्पतीचे दिव्य औषधी गुण जाणून घेत आहोत. पूर्वी एवढे दवाखाने वगैरे नसायचे, त्यावेळेस या तरवड वनस्पती या वनस्पतीसारख्या इतर अशा भरपूर वनस्पतींचा वापर करून आपले सर्व पूर्वज निरोगी आनंदी जीवन जगायचे. ही जी तरवड वनस्पती आहे, ही तरवड वनस्पती हिचे शेंगा, शेंगातील बिया, हिची अशी पिवळी फुलं, ही पिवळी फुलं दिसतात आपल्याला. ह्या पिवळ्या फुलांचा प्रामुख्याने किंवा जास्त उपयोग होतो तो म्हणजे घटस्थापनेवेळेस, नवरात्री वेळेस आपण त्या स्थापन केलेल्या घटावरती या फुलाची माळ अर्पण करत असतो. हे फुलं जे आहेत या फुलांचा खूप छान फायदा होतो तो म्हणजे ज्यावेळेस शरीरात उष्णता वाढते, शरीरात ज्यावेळेस गरजेपेक्षा जास्त उष्णता वाढते आणि वाढलेले उष्णतेचे परिणाम नाकामध्ये छोटे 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 फोड येतात. अशा वेळेस जर या तरवड्याच्या फुलाचा आपण वास घेतला, 2-3 दिवस, दिवसातून 2-3 वेळा जर वास घेतला तरी नाकामध्ये उष्णतेने वाढलेले जे फोड आहेत हे ॲटोमॅटिक निघून जातात. खूप छान असे हे तरवड्याची फुलं आहेत, औषधी गुणांनी संपन्न आहेत. त्याचबरोबर या तरवडाच्या साली आहेत, त्याची पानं आहेत, त्याचं खोड आणि ह्याची मूळ, ह्याची मूळसुद्धा खूप गुणधर्म, औषधी गुण भरपूर असलेले आहे. कारण ह्याची जी पहिल्यांदा पानं आहेत ना, पानं पाहू आपण. ह्याची पानं जर एक 4-5 पानं जर चावून खाल्ली आणि वरून जर एक घोटभर थंड पाणी पिलं तर ज्या लोकांना जुलाब लागलेले आहे त्या जुलाब त्वरित बंद होतात. हे पानं तुमच्या शरीरातील स्तंभन करण्याचं काम करतात, थांबवण्याचं काम करतात, तर जुलाब तुमची थांबून जाते. या मुळीचा किंवा या झाडाच्या सालीचा जो काढा आहे, हा काढा, साल थोडीशी काढायची व्यवस्थित किंवा याची मुळी घ्या आणि मूठभर मुळी किंवा साला घ्या, ते 2 तांबे पाण्यामध्ये टाका, एक तांबे होईपर्यंत उकळा, एक तांबे झाल्यानंतर गाळून घ्या. थोडंसं सोमट असताना, कोमट असताना ह्यांनी चुळा भरायच्या, तोंडामध्ये घोट घ्यायचं, पकडून ठेवायचं, नंतर चुळं भरून टाकायची. असं जर 2-3 दिवस जर व्यवस्थित केलं तर ज्या लोकांना दातातून हिरड्यातून रक्त येतं, ज्यांचे हिरडे वारंवार रक्त आल्यामुळे जखमा वगैरे झालेल्या आहेत, त्यांचे दात हलतात, या सर्व समस्या ठीक होतात. भरपूर लोकांची दाढदुखी, दाढमध्ये असलेले कीड हे कमी झालेली पाहायला भेटलेली आहे. ज्या लोकांच्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली आहे, ही उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा या पानांचा उपयोग खूप छान होतो. कारण ज्यावेळेस ही पाला आपण सावलीमध्ये सुकवतो, हे सावलीमध्ये सुकवलेले जे पाने आहेत ह्याचं चूर्ण बनवायचं. हे चूर्ण 1 चम्मच सकाळी संध्याकाळी तोंडामध्ये टाकायचं, वरून थोडंसं थंड पाणी प्यायचं. यामुळे शरीरातील पूर्ण उष्णता निघून जाते. हां, बरं, दुसरे अजून फायदे होतात. उष्णता निघून जाते, <clears throat> त्याचबरोबर <clears throat> पोट व्यवस्थित साफ होतं. हे चूर्ण जर आपण ताकातून घेतलं तर ज्या लोकांना संग्रहणीसारखे विकार आहेत, अल्सरेटिव्ह कोलायटीसारखे विकार आहेत, दिवसातून 4-4 5-5 वेळा टॉयलेटला जावं लागतं, काय खाल्लं की टॉयलेटला जावं लागतं, खाल्लेलं अन्न अंगी लागत नाही, अशा वेळेस हे चूर्ण सावलीमध्ये सुकलेलं पानांचं चूर्ण 1 चम्मच जर 1 कप ताकातून घेतलं तर 2 ते 3 दिवसामध्ये हा आराम भेटतो आपल्याला. त्रास पूर्ण ठीक होईपर्यंत हा उपाय सुरू ठेवायचा आणि त्रास बंद झाला की बंद करायचा. ज्या लोकांना लघवीच्या समस्या आहेत, लघवीला जळजळ होते, लघवीला वारंवार जावं लागतं, लघवी साफ होत नाही, भरपूर लोकांना रात्री लघवीला वारंवार उठावं लागतं, ज्यामुळे रात्री झोप व्यवस्थित होत नाही, अशा सर्व वयस्कर लोकांसाठी या तरवडीच्या मुळीचा काढा खूप गुणकारी आहे. जर तुम्ही हाताच्या बोटावरी मुळी घेतली, बारीक बारीक तुकडे करा, 2 कप पाण्यामध्ये टाका, 1 कप होईपर्यंत उकळा, 1 कप झाल्यानंतर गाळून घ्या आणि ही मुळी सकाळी संध्याकाळी मुळीचा काढा चहा पिल्यासारखे प्या. त्यामुळे लघवीच्या सर्व समस्या ठीक होतात, रात्रीची झोप व्यवस्थित होते. शुगर असणाऱ्या लोकांसाठी खूप गुणकारी आहे, कारण शुगर मधुमेह असणाऱ्या लोकांना रात्री वारंवार लघवीला उठावं लागतं, त्यामुळे झोप व्यवस्थित होत नाही आणि झोप व्यवस्थित नाही झाली मग चिडचिड, पित्त वाढणे, उष्णता वाढणे, अपचन, अजीर्ण यासारख्या समस्या पुढे भेडसावत जातात. या मुळीचा काढा लघवीवरती खूप रामबाण काम करतो. बरं, या पानांच्या आधी, या फुलांच्या आधी ज्या कळ्या असतात छोट्या छोट्या, हे छोट्या छोट्या कळ्या असतात, हे ज्या कळ्या आहेत ना, या कळ्या पुरुषांना खूप गुणकारी आहेत. ज्या पुरुषांचं पौरुषत्व कमी झालेलं आहे, ज्या पुरुषांना नपुसकत्व आलेलं आहे, ज्या पुरुषांना शीघ्रपतनची समस्या भेडसावत आहे, अशा पुरुषांसाठी, अशा लोकांसाठी ह्याच्या 7 ते 8 कळ्या घ्यायच्या. सकाळी संध्याकाळी, सकाळी 7-8 कळ्या, संध्याकाळी 7-8 कळ्या, जेवणाआधी 1 तास चावून खायच्या. वरून 1 कप देशी गाईचं दूध भेटलं घ्या, नसेल तर म्हशीचं घ्या चालेल, पण शक्यतो देशी गाई, शेळी ह्यांचे जे दूध आहेत हे औषधीयात गुण भरपूर आहेत. वरून जर 1 कप दूध पिलात, 10 ते 15 दिवस जरी नियमित हा उपाय केला, 4-8 दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवू लागेल. 15-20 दिवसामध्ये तुमची समस्या पूर्णपणे ठीक होईल. तरवड या वनस्पती इतर अजून भरपूर फायदे आहेत. जसं या मुळीचा काढा लघवीची समस्या ठीक करतो, त्याच पद्धतीनं तरवड या वनस्पतीच्या मुळीचा काढा बाळंत स्त्रियांसाठी, ज्या स्त्रियांची डिलिव्हरी झालेली आहे, बाळंत झालेलं आहे, अशा स्त्रियांना ज्यावेळेस वात वाढतो शरीरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, हा शरीरात डिलिव्हरीनंतरचा वात कमी करण्यासाठी या मुळीचा काढा खूप गुणकारी आहे. एक बोटावडी मुळी घ्या, बारीक तुकडे करा, 2 कप पाण्यामध्ये टाका, 1 कप होईपर्यंत उकळा, 1 कप झाल्यानंतर गाळून घ्या. सकाळी संध्याकाळी चहा पिल्यासारखं प्यायचं. शरीरात वाढलेला वात कमी होतो, हातापायला येणाऱ्या मुंग्या कमी होतात. डिलिव्हरीनंतर विशेष महिलांना जे कंबरदुखीची समस्या असते, ही कंबरदुखीची समस्या ठीक होते. ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे अशा लोकांसाठी ह्या पानाचा खूप छान फायदा होतो. सावलीमध्ये ओंजळभर पानं नेऊन सुकवा, ह्यांची पावडर बनवा, अर्धा चमचा पावडर जेवणाआधी 15-20 मिनिटे तोंडामध्ये टाका, वरून थंड पाणी प्या. यामुळे पित्ताची समस्या ठीक होते. पित्ताची समस्या ठीक करण्यासाठी खूप छान फायदा होतो. ज्या लोकांना त्वचा विकार आहेत, जुनाट त्वचा विकार आहेत, अशा लोकांसाठी या तरवडीची जी शेंग आहे, या शेंगेतील जे बिया आहेत, एक वाटीभर बिया घ्या, ह्या जाळा, हिची राख, एक वाटी राख, त्यामध्ये 1 टेबलस्पून कापूर मिसळायचा, भीमसेन कापूर पावडर करून मिसळायचा आणि याचं मलम बनवायचं. हे मलम बनवण्यासाठी खोबरेल तेल वापरायचं, 2 ते 3 चमचे खोबरेल तेल वापरायचं. हे एकत्र घोटायचं, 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 चांगलं मिक्स झालं की ज्या ठिकाणी तुम्हाला त्वचा विकार आहे त्या ठिकाणी लावायचं. आता रोज तुम्ही थोडं थोडं बनवू शकता. म्हणजे त्यासाठी काय करायचं, ही जी शेंगा आहेत हे शेंगावर काढा, यातले बिया घ्या, ह्यांची एक वाटी राख, त्यामध्ये 1 ते 2 चमचे कापूर चूर्ण करून मिसळायचे, का काचेच्या बरणीत भरून ठेवा.
लावायच्या आधी, त्वचेवर वापरायच्या आधी थोडा वेळ जेवढं आवश्यक आहे तेवढं एक चमचाभर चूर्ण घेतलं, हे राख घेतली, यामध्ये एक चमचाभर तुम्ही खोबरं तेल मिसळा, काही लोकांना 2 चमचे लागेल, मिक्स करा, चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आणि ते झोपण्याआधी त्वचेवर लावून झोपायचं. ज्या लोकांना त्वचा विकार आहेत, गजकर्ण आहे, दाद आहे, खुजले आहे, असे जे जुनाट विकार आहेत त्यावर खूप छान फायदा होतो. भरपूर अशी व्याधी आहेत जे तरवड या दिव्य वनस्पतीने ठीक होतात. पूर्वी लोक ग्रामीण भागामध्ये आणि आजही तरवडीच्या ह्या ज्या कांड्या आहेत ह्या कांड्यांचा वापर करतात दात स्वच्छ करण्यासाठी, दात घासण्यासाठी. हे भरपूर ग्रामीण भागातील लोकांचा टूथब्रश आहे. तरवडीचे जर कांडीने जर आपण दात स्वच्छ केले, जर दात घासणे, टूथब्रश म्हणून जर उपयोग केला तर दातावरील पिवळे डाग, काळे डाग, पिवळेपणा हा पूर्ण निघून जातो, दात मजबूत होतात, हिरड्यांच्या सर्व समस्या ठीक होतात. पूर्वी लोकांकडे कोलगेट नसायचे, पूर्वी लोकांकडे टूथब्रश नसायचे. त्यावेळेस बाहेर जात असताना सकाळी उठल्यानंतर लोक एक काडी घ्यायचे, तोंडामध्ये टाकायचे आणि सगळं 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 साफ करायचे. त्यामुळे लोकांना मरेपर्यंत हरभरे फोडून खाण्याची ताकद त्यांच्या दातामध्ये असायची. कारण तुमचे दात मजबूत तर तुम्ही अन्न व्यवस्थित चावून खाऊ शकता, तुमचे दात मजबूत तर तुमचं पोट मजबूत. जर व्यवस्थित अन्न चावून खात नसाल तर ह्याचा ताण जो आहे हा पूर्ण तुमच्या पोटावरती येणार. त्यामुळे तरवडीची जी साल कांडी आहे ही दात मजबूत करण्यासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. ज्या लोकांना कंबरदुखीची समस्या आहे, ज्या लोकांना गुडघे दुखतात, सांधे दुखतात, सांधे सुजतात, अशा लोकांसाठी सुद्धा ह्या तरवडीचा पाला खूप गुणकारी आहे. हा जो तरवडीचा पाला आहे हा पाला एक घ्यायचा, तव्यावरती कढईमध्ये वगैरे गरम करायचा आणि त्यांनी ज्या ठिकाणी कंबर, गुडघे, सांधे दुखत असतील त्या ठिकाणी शेक द्यायचा. चांगला शेक बसला व्यवस्थित, तेच पानं थोडीशी चेचा आणि गुडघ्याला गरम गरम त्याचा लेप द्यायचा. रात्री बांधून ठेवा, सकाळी सोडून द्या. 10-15 दिवस जर नियमित केलं, पहिल्या दिवसापासून फरक जाणवतो. एवढा छान फायदा या तरवडीच्या पानाचा आपल्याच्या सांधेच्या विकारावर गुणकारी ठरतो. पूर्वी लोकांना आतासारखे काय मलम वगैरे नसायचे, तर त्यावेळेस या तरवडीच्या पानाचा लेप आणि शेक सांधे, कंबर, गुडघे मजबूत करण्यासाठी व्हायचा.
ही दिव्य आणि दुर्मळ वनस्पती आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे, मात्र हिचे औषधी गुण आज आपण सर्वांनी जाणून घेतलेले आहेत. हे सर्वांपर्यंत पोहोचवा. आपल्या आजूबाजूला जेवढे लोक आहेत त्यांना सांगा, या वनस्पती जोपासल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत, वाचल्या पाहिजेत. या वनस्पतीचा उपयोग करून आपण आपलं हे शरीर निरोगी ठेवलं पाहिजे, जीवन हे आनंदी जगलं पाहिजे.